जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पदभरती संदर्भात जी काही PHASE 2 होणार आहे तर त्या फेज 2मध्ये ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी बघा आपल्याला माहिती आहे की 10,940ची एवढ्या वेकेन्सीची सध्या कार्यवाही फेज 2मध्ये सध्या झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही सर्वात जास्त पदं जी आहे तर ती पदं म्हणजे खाजगी अनुदानित संस्थेची ह्या ठिकाणी असणार आहे. आता खाजगी अनुदानित संस्थेची जर पदं म्हटली तर ही सध्या विथ इंटरव्ह्यूची पदं असणार आहे आणि आपल्याला माहिती आहे की सर्वात जास्त जी काही पदं यायला पाहिजे ती पदं म्हणजे या ठिकाणी without interview ची पदं यायला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये जे काही प्रमाण असेल एकास एक प्रमाणात सध्या बघा शिफारस होत असते, म्हणजे तिथे कोणत्याही प्रकारची इंटरव्ह्यू होत नसते. तर ह्या जे काही वेकेन्सी आहे तर ह्या वेकेन्सीमध्ये सर्वात महत्त्वाची आपल्याला माहिती आहे की सध्या जिल्हा परिषदची वेकेन्सी असणार आहे, त्यानंतर महानगरपालिकेची वेकेन्सी असणार आहे, त्यानंतर नगर परिषदची वेकेन्सी असणार आहे आणि ज्या काही खाजगी अनुदानित संस्था आहे ज्या सध्या या ठिकाणी without interview मध्ये जाहिरात देणार आहे तर त्या संस्था सध्या बघा असणार आहे. तर ह्याच्यामध्ये खाजगी अनुदानित संस्था जर बघितल्या तर एक म्हणजे स्वामी विवेकानंद जी काही संस्था आहे तर त्या संस्थेच्या एकटीच्या जे काही वेकेन्सी असणार आहे तर ते 350 ते 400च्या आसपास असणार आहे. त्यानंतर इतर ज्या काही 2-4 सध्या बघा संस्था आहे तर त्यांची जाहिरात सध्या without interview मध्ये येणार आहे. परंतु ज्या काही जिल्हा परिषदची वेकेन्सी असेल किंवा मग मनपाची वेकेन्सी असेल, नपाची वेकेन्सी असेल तर ह्याच्यामध्ये जिल्हा परिषदची वेकेन्सी सध्या आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाली नाही आणि ह्याच्यात मनपा आणि नपाच्या वेकेन्सी आलेल्या आहे, पण त्या देखील सध्या तुटपुंज्या जे काही वेकेन्सी असेल त्याच्यामध्ये तेवढी आलेली आहे. तर सर्वात जास्त आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदची वेकेन्सी सध्या बघा ह्या ठिकाणी यायला पाहिजे, कारण जिल्हा परिषदमध्ये सध्या ज्या काही वेकेन्सी आहे तर त्याच्यामध्ये फेज 1मध्ये जे सध्या बघा या ठिकाणी अपात्र झालेले उमेदवारांची वेकेन्सी, त्यानंतर रुजू न झालेले उमेदवारांची वेकेन्सी, बरोबर, त्यानंतर त्या ठिकाणी जे काही गैरहजर राहिलेले जे काही सध्या उमेदवार असेल त्यांची वेकेन्सी, असे जे सध्या वेकेन्सी आहे तर ही वेकेन्सी देखील बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आहे. आणि ही जी वेकेन्सी आहे तर ही वेकेन्सी सध्या बघा जे काही PHASE 2 आहे तर ती फेज 2ला यायला पाहिजे. आता प्रत्येक जे काही सध्या जिल्हा परिषदमध्ये आपल्याला माहिती आहे की जी सध्या बदली प्रक्रियेचं धोरण सध्या राबवलं जात आहे, कारण ह्या ठिकाणी फेज 2ची कार्यवाही करण्या अगोदर सध्या जी काही बदली प्रक्रिया असेल शिक्षकांची तर ती होत असते आणि बदली प्रक्रियेचा जो काही टप्पा आहे तर त्या टप्प्याची जी कार्यवाही आहे प्रोसेस तर ती सध्या बघा चालू आहे आणि त्याच्यासाठी 1 महिन्याचा कालावधी जवळपास इथं बघा लागलेला आहे. तर अंतिम जे काही ह्या ठिकाणी 6 तारखेला जो काही राऊंड असेल बदली प्रक्रियेचा तर तो 6 एप्रिलला सध्या बघा राऊंड त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्या अंतर्गत जे काही सध्या बघा बिंदू असेल तर ते बिंदू अदलाबदल त्या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषदचे होणार आहे. म्हणजे ह्या एखाद्या जिल्ह्यातील जो काही शिक्षक असेल तर तो दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली करून जाणार, त्यानंतर त्या जिल्ह्यातील जो शिक्षक असेल तो दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली करून जाणार. अशा पद्धतीने इथला बिंदू कमी होणार, इथला बिंदू वाढणार, अशा पद्धतीने जे काही बिंदू असेल तर ते बिंदू सध्या बघा त्या ठिकाणी चेंजेस होणार आणि ते चेंजेस झाल्यानंतर जी काही संच मान्यता असेल तर ती संच मान्यता त्या ठिकाणी अपडेट व्हायला बराचसा जो काही कालावधी असेल तर तो कालावधी तिथं लागू शकतो. कारण मग ह्या ठिकाणी जो काही जाहिरात संस्थांना किंवा संपूर्ण व्यवस्थापनांना जाहिरात देण्यासाठी जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ इथं सांगितल्याप्रमाणे 31/3/2025पर्यंत ह्या ठिकाणी बघा देण्यात आलेली आहे. जर का या ठिकाणी जो काही मुदतवाढ 31पर्यंत दिलेली आहे तर ही जी जाहिरात देण्यासंदर्भात टॅब जर 31 तारखेला सध्या बघा इथं बंद जर झाला तर जे काही जिल्हा परिषदच्या सध्या बघा वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी आपल्याला माहिती आहे की सध्या ह्या ठिकाणी कार्यवाही जी असेल तर ती जिल्हा बदली किंवा जे काही बदली प्रक्रिया सध्या बघा सुरू आहे ती संपूर्ण पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामधील जे काही बिंदू असेल तर ते बिंदू रोस्टर जे आहे तर ते अपडेट झाल्यानंतर रिक्त जागा किती, बरोबर, तर ते अपडेट झाल्यानंतर या ठिकाणी पोर्टलवर जाहिरात त्यांना देता येईल. मग ह्याच्यामध्ये बराचसा जो काही कालावधी असेल तर तो कालावधी सध्या इथं लागू शकतो. आणि ह्याच्यात जे काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या बघा चेंजेस नसणार आहे. मग त्या ज्या वेकेन्सी आहे तर त्या अगदी तुटपुंज्या वेकेन्सी सध्या आपल्याला जिल्हा परिषदच्या देखील पाहायला मिळू शकतात. परंतु जास्तीत जास्त जर वेकेन्सी आणायची असेल तर त्यासाठी बघा जे काही सध्या ह्या ठिकाणी आंदोलन असेल, उपोषण असेल तर ते देखील सध्या करणं गरजेचं आहे. कारण ह्या ठिकाणी जोपर्यंत आपण मागत नाही तोपर्यंत आपल्याला कोणी देत नाही. तर त्या अनुषंगाने महत्त्वाचं या ठिकाणी तुषारदादा देशमुखच्या या ठिकाणी नेतृत्वाखाली तसंच जे काही संदीप कांबळे सरांच्या नेतृत्वाखाली महत्त्वाचं जे काही आंदोलन आहे तर त्या आंदोलनासंदर्भात बघा ह्या ठिकाणी पत्र सध्या इथं देण्यात आलेलं आहे. तर हे पत्र 24/3चं होतं. तर इथं बघा जे काही Bund Garden police station, Koregaon Park, Pune ह्या ठिकाणी विषय जो आहे तर तो विषय सध्या बघा शिक्षण आयुक्त कार्यालय मध्यवर्ती इमारत पुणे येथे आंदोलन करण्यास परवानगी मिळण्याबाबत. तर आंदोलन कधी असणार आहे तर 27/3/2025ला वार गुरुवार रोजी आंदोलन असणार आहे. तर हे आंदोलन म्हणजे ज्या काही जिल्हा परिषदच्या वेकेन्सी आहे, बरोबर, मग त्याच्यामध्ये 10% जी काही रिक्त अपात्र जी वेकेन्सी आहे तर ही जी वेकेन्सी असेल तर ही वेकेन्सी देखील फेज 2ला सध्या बघा यायला पाहिजे. त्यानंतर रिक्त असलेले, अपात्र असलेले, रुजू न झालेले, गैरहजर, बरोबर, इत्यादी जे काही वेकेन्सी सध्या राहून गेलेले फेज 1मध्ये तर ही वेकेन्सी देखील फेज 2मध्ये सध्या बघा यायला पाहिजे. तर ह्या अनुषंगाने हे महत्त्वाचं बघा या ठिकाणी आंदोलन सध्या पुकारण्यात आलं आहे. तर ह्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त उमेदवारांनी सध्या बघा या ठिकाणी सपोर्ट करा, त्या ठिकाणी उपस्थिती राहा, जेणेकरून जे सध्या फेज 2मध्ये जिल्हा परिषदच्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सध्या बघा या ठिकाणी बरेचसे उमेदवार या ठिकाणी जिल्हा परिषद असेल किंवा मग आयुक्त कार्यालयावर सध्या पाठपुरावा करत होते तर त्यांना जे काही उत्तरं मिळत होती जिल्हा परिषदची वेकेन्सी सध्या येणार आहे किंवा नाही तर बहुतेक सर्व उमेदवारांना नाही अशा पद्धतीने जे काही उत्तर आहे तर ते उत्तर सध्या बघा मिळालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या काही हक्काच्या वेकेन्सी असणार आहे फेज 1च्या, कारण ह्या संपूर्ण ज्या वेकेन्सी आहे ह्या ठिकाणी तर त्या फेज 1च्या वेकेन्सी ह्या ठिकाणी असणार आहे आणि ह्या वेकेन्सी फेज 2ला बघा यायला पाहिजे. तर त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं सध्या 27/3/2025ला शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या ठिकाणी सध्या बघा इथे आंदोलन असणार आहे. आणि त्या अनुषंगाने जी काही ह्या ठिकाणी बघा मान्यता असेल तर ती देखील मिळालेली आहे. तसंच बघा युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना ह्यांच्या वतीने संदीप कांबळे सरांच्या वतीने सध्या बघा इथं जी काही आंदोलन आहे तर ते देखील सध्या बघा उपस्थित असणार आहे. तर इथं जो विषय देण्यात आला आहे तो म्हणजे शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्यातील रिक्त अपात्र गैरहजर आणि 10% जागा पूर्ण क्षमतेने आणण्यासाठी महत्त्वाचं या ठिकाणी बघा जे काही आंदोलन आहे तर ते आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने आंदोलनामध्ये सहभागी व्हा तरच आपल्याला नोकरी सध्या बघा त्या ठिकाणी मिळणार आहे. कारण हे जी पदं आहे तर ही पदं सगळ्यात जास्त पदं सध्या बघा आपल्याला इथं रिक्त असलेली पाहायला मिळत आहे. ही जर पदे आली तर एकट्या जिल्हा परिषदची जी सध्या बघा वेकेन्सी असणार आहे without interview ची तर ती जवळपास 5000 पर्यंत सध्या बघा इथं वेकेन्सी सध्या एकट्या जिल्हा परिषदची असणार आहे. मग याच्यामध्ये जिल्हा परिषदची जर 5000 पर्यंत जर वेकेन्सी सध्या आपल्याला without interview मध्ये पाहायला मिळाली, त्यानंतर नप्पा असेल, मनपा असेल आणि ज्या खाजगी अनुदानित संस्था आहे ज्या without interview मध्ये सध्या बघा जाहिरात देणार आहे, तर ह्या ज्या वेकेन्सी आहे तर 5 ते 6 हजार प्लस सध्या बघा without interview मध्ये इथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त without interview मध्ये जर जाहिराती आल्या तर त्याच्यामध्ये जास्त उमेदवारांना तिथं लागण्याची सध्या बघा संधी आहे. तर ज्या उमेदवार सध्या बघा या ठिकाणी मेरिटपासून अगदी 2-3 मार्कांनी राहून गेले असेल किंवा मग 5 मार्कांनी राहून गेले असेल असे उमेदवार तर ह्या ठिकाणी नक्की बघा सपोर्ट करा, जेणेकरून इथं एक जागा जरी वाढली तरी त्या ठिकाणी बघा खूप काही जे काही उमेदवार असेल तर त्या उमेदवारांना फायदा इथं होऊ शकतो. तर त्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही आंदोलन आहे तर ते आंदोलन म्हणजे शिक्षण आयुक्त कार्यालय ठिकाणी 27 तारखेला सध्या बघा इथं असणार आहे. तर त्या अनुषंगाने उपस्थिती राहा, जेणेकरून जास्तीत जास्त बघा या ठिकाणी संख्येने जर उपस्थिती दाखवली तर त्या ठिकाणी जो विषय असेल तर तो विषय सध्या बघा मार्गी लागू शकतो. कारण इथं 27 तारीख आहे आणि ज्या काही पदं आहे तर ती पदं म्हणजे जिल्हा परिषदची बघा या ठिकाणी आपल्याला फेज 2मध्ये आणायची आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट सध्या आपण देत राहू. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.